कविता, मेनू काय आहे आजचा?
आजचा मेनू आहे तसऱ्याचं कालवण आणि फ्राय केलेली सुरमई.
सुरमई फ्राय आणि तिसऱ्याचं कालवण. शिंपल्या. तुला माहिती आहे, पहिल्यांदाच व्हाळात सुरमई फ्राय करतोय, कारण आमच्याकडे मासे खाणारी मंडळी नसते ना रे सगळीच. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अकरा वाजले सकाळचे आणि आपण पुन्हा एकदा जंगलात आलोय कुकिंग करायला. तर आज कुकिंगचा प्लॅन आहे जंगलात, अचानक ठरलेला. तर जंगल सफर चालू आहे. तर इकडे कविता आहे, संडे आहे आज, तर कविताचाच प्लॅन होता. कविता बोलली बाहेर जाऊया कुठेतरी जेवण बनवायला, तर बोललो चला. अचानक ठरलेला प्लॅन होता. कविता, मेनू काय आहे आजचा?
आजचा मेनू आहे तसऱ्याचं कालवण आणि फ्राय केलेली सुरमई
सुरमई फ्राय आणि तिसऱ्याचं कालवण आणि भात.
आणि भात.
नाहीतर काही सुरमई बुडवून खाणार तर तिसऱ्याच्या कालवणात.
नाही, भात पण आहे.
तर मस्तपैकी स्पॉट बघूया एकदम चांगला सावलीतला. इकडे झालोय जंग ह्याच वाळात. तिकडे पाणी वगैरे मस्तपैकी पाण्याची सोय आहे व्यवस्थित. इकडे कोंड पण आहे, वाटलंच तर कविता पोहेल त्याच्यात. कविता, पोहता येतं काय?
नाही, थोडं थोडं
थोडं थोडं येतं, पक्का तरी येतं की पकवतेस? थोडं थोडं येतं.
येतं, थोडं थोडं.
तर इकडेच कुकिंग करूया मस्तपैकी सावलीत. इकडे पाणी वगैरे पण आहे, इकडे कोंड पण आहे नंतर जेवण झाल्याच्या नंतर आंघोळ करायला. तर वातावरण एक नंबर आहे. फक्त उन्हाळ्यात ना इकडे असं कोरं कोरं दिसतं, पावसाळ्यातून हे सगळं भरलेलं असतं हिरवंगार. तर आज शेफ आणलाय आपण, त्याच्यामुळे टेन्शन नाही. तर कविता बनवेल आज सुरमई फ्राय आणि तिसऱ्यांचं कालवण. आधी भात बनवूया मला वाटतं ना, त्याच्या आधी काहीतरी बनवायला लागेल. काय सांग, काय भात बनवायच्या आधी काहीतरी बनवायला लागेल. काय?
राख.
चूल.
हो.
इकडे मस्तपैकी चूल पेटवली आहे. आधी भात बनवूया, तांदूळ धुवूया आणि भात ठेवूया. जवळजवळ ह्या दहा दिवसात इकडे तिसऱ्या वेळा आलो आहे आपण. एकदा कोंड उपसायला आलो, एकदा कुकिंग करायला आलो, थर्ड टाइम परत कुकिंग करायला आलो आहे. तांदूळ धुवूया आणि भात ठेवूया मस्तपैकी. त्याच्यानंतर काय करूया, शिंपल्या कापायच्या आहेत, ते मोठं काम आहे. तिसऱ्या कट करायला बराच वेळ लागेल. ऊन पण बरंच आहे, उन्हाळा चालू आहे, उन्हाळा. भात बनवूया आधी भात.
तर इकडे बघताय ह्या शिंपल्या आहेत, म्हणजे तिसरे आहेत. तर धु धुवून घेऊया आणि चिरूया. त्याच्या अगोदर सुरमईला मसाला लावूया, म्हणजे तोपर्यंत मसाला लागेल मस्तपैकी. तांब्या आहे आपल्याकडे, हा बघ.
नको राहू दे.
एक शिंपी कालवण बनवायचं ना,
हम्म.
एक शिंपी कालवण बनवायचं आहे. तर आपला भात इकडे शिजतोय. कविता इकडे तिसऱ्या कट करते, तिसऱ्या चिरून घेते. तर दोन भाग करायचे तिसऱ्याचे, शिंपल्याचे, आणि ज्याला मांस असतं ना ते ठेवायचे. हे बघा असं मांस असतं शिंपल्यामध्ये. तर शिंपल्यांचे भरपूर प्रकार येतात, मुळे वगैरे पण बरेच कलरचे येतात. त्यातले हे तिसरे, ह्याला तिसऱ्या बोलतात. थोडेसे खरखरीत असतात आणि मुळे काढतो ना आपण ते एकदम गुळगुळीत असतात. हे थोडेसे रफ असतात पण टेस्टला खूप भारी असतात. हे तिसऱ्या टेस्टला खूप जबरदस्त असतात. तिसऱ्याचं कालवण खूप भारीच लागतं. तर बराच वेळ लागेल वाटतं. इकडे शिंपल्या चिरून झालेत कविताचे, हे बघा.
सिंपल अँड फ्रेश.
शिंपल्यांचे शो शोपीस नको म्हणत चिरून झालेत. तर हे बघा एक शिंपी कालवण बनवायचं आहे, एका शिंपीमध्येच मांस आहे. दुसरी शिंपी काय केलीस?
तिथे टोपात.
टोपात आहे, टोपात. आता काय करूया, मला वाटतं सुरमईला मसाला लाव, नंतर मग कालवण बनव, तोपर्यंत मसाला चांगला असा लागेल ना.
आता हे सगळं सुरमईला मसाला लावू.
तर आत्ता ना सुरमईला मसाला लावूया. ही इकडे मस्तपैकी सुरमई आणले, पाच पीस आणलेत. हा बघा चांगली साईज आहे.
मसाला कुठे?
तर पाच पीस आणलेत. कविता मिरची पावडर शोधते, ठीक आहे.
मसाला
पाच पीस आणलेत, तीन मला, कविताला दोन. बस ना
चिटिंग आहे, चिटिंग.
का? अरे मी मोठा माणूस आहे तुझ्यापेक्षा, त्याच्यामुळे मला तीन पीस लागतील. हे मीठ आहे,
बघ ना.
हळद, हा गरम मसाला आहे,
चिकन मसाला नाही आणला?
नाही, ही मिरची पावडर, आलं लसूण पेस्ट, आणि ह्यामध्ये आहे गोवर्धन घी. असं अजिबात म्हणणार नाही, ह्याच्यात कोकम आगळ आहे, कोकम आगळ. तुला माहिती आहे पहिल्यांदाच व्हाळात सुरमई फ्राय करतोय, कारण आमच्याकडे मासे खाणारी मंडळी नसते ना रे सगळीच, त्याच्यामुळे आम्ही माशांच्या रेसिपी बनवत नाही व्हाळात. पहिल्यांदा सुरमई फ्राय बनवूया व्हाळात मस्तपैकी एकदम. तर इकडे बघताय आपली सुरमई फ्राय करायला रेडी, मस्तपैकी मसाला लावलाय खतरनाक असा. तर एकदम कुरकुरीत सुरमई फ्राय बनवायची आहे. तर थोडासा कांदा वगैरे कापून देऊया कविताला, सर्वच कामं कविताला नको लावूया, मदत करूया थोडीशी.
नाहीतर कमेंट येतील.
तुमका माहिती आहे कांदा कसं भारीच कापतोय मी लगेचच. जंगलात रेस्टॉरंट ओपन केला तर
हम्म, येऊ दे.
हा आपला कांदा, एक कांदा बस ना,
हम्म, जंगलात रेस्टॉरंट ओपन केलं की सगळे ॲनिमल्स, बर्ड्स.
टोमॅटो दे. कांदा गोड होता. एक कांदा एक टोमॅटो वाटप मला वाटतं कविताने आणलंय, होय ना?
हो.
जंगलात पक्ष्यांचे आवाज येतील ना येतील, पण हा टीरवाला आवाज ह्या सीझनला मरणाचाच येतो.
ही कोणती स्टाईल आहे?
कोथिंबीर कापायची तेजा गुरव स्टाईल, जंगलात अशीच कोथिंबीर कापू लागते.
हा, अशी.
येस, इकडे कांदा चिरलाय, टोमॅटो चिरलाय, कोथिंबीर चिरली, मिरची घेतली. हे सगळे आपले मसाले आहेत. हे वाटप आहे याच्यामध्ये थोडंसं. चला आता कालवण बनवूया शिंपल्यांचं. तेल टाकलंय. ह्या वाळात ना लाकडांची कमी नाही, चूल जिथे पेटवाल तिथे लाकडं सापडणार तुम्हाला लगेचच. मिरची टाकली आहे, कांदा टाकलाय, हा टाकला टोमॅटो.
धूर खूप
हम्म, हवा उलटी सुलटी लागते, आता हवा सुटायला लागली. सकाळीच हवा नसते, दुपारनंतर हवा सुटते मस्तपैकी एकदम गार. आणि इकडे व्हाळात असलात ना, म्हणजे पाण्याच्या कडेला असलात ना तुम्ही, मग एकदम भारी वाटतं. टोप पडतोय आमचा, आता पडला तर ठीक आहे, कालवण असल्यावर पडायला नको. आलं लसूण पेस्ट टाकले, ही हळद आहे थोडीशी, मिरची पावडर, गरम मसाला, ए जास्त होईल गरम मसाला. हम्म, एकच नंबर वास पण आला भारी. वाटप टाकूया, वाटप. हात भाजला, इकडून टाक. हवा उलटी सुलटी येते ना मित्रांनो, तर हाताला लागते वाफ. शिंपल्या शिंपल्या टाकल्यात, आता पाणी टाकूया. हां, आपल्याला रस्सा बनवायचा आहे शिंपल्याचा. मीठ कमी टाकायचं शिंपल्यामध्ये, कारण शिंपल्यांना खारटपणा असतो थोडासा, तिसऱ्यांना तर असतोच. तर थोडंसं मीठ टाकलंय, कोथिंबीर टाकूया थोडीशी वरून. ओके, फायनली पाच दहा मिनिटात, सॉरी पंधरा मिनिटात कविता बोलली वाटतं ना, तर दहा ते पंधरा मिनिटात शिंपल्याचं कालवण रेडी होणार मस्तपैकी.
दहा मिनिट.
तर झाकण ठेवूया वरती, म्हणजे शिजेल लवकर.
त्याच्यावरती झाकण ठेवूया.
हे बघा मस्तपैकी कालवण झालंय रेडी. तर आपण ना कोकम नाही आणलंय, तर हे कोकम आगळ टाकूया थोडंसं, तर आंबटपणा यायला पाहिजे थोडासा, मग भारी लागणार, जालिम लागणार जालिम. तर आपला finally main menu, main recipe surmai fry करूया. तर इकडे रवा घेतला आहे, रव्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे कविताने. इकडे चुलीवरती तवा ठेवला आहे, थोडीशी मिरची पावडर टाकली रव्यामध्ये. हा घेतला सुरमईचा पीस, रव्यामध्ये मस्तपैकी दाबून दाबून कोट करायचा, म्हणजे रवा निघत नाही. विस्तव गेला तिकडे, टाक लवकर तोपर्यंत. हा सोडला एक पीस तव्यावरती, दुसरा पण सोडला आणि हा तिसरा. ओके, तर त्याला जरा मला वाटतं तिकडे कर साईडला, म्हणजे तीन इक्वल इक्वल ठेवू. परफेक्ट. फायनली सुरमई टाकली तव्यावरती. बघूया आता कशी फ्राय होते. एक बाजू परफेक्ट मस्तपैकी भाजली आहे, फ्राय झाली आहे. दुसरी बाजू होऊ देत. एकच नंबर, पहिलाच पीस, हा सेकंडवाला.
कमी करा जरा. मासा पाण्यात फिरतोय.
हम्म ओके, एकच नंबर, मस्तपैकी फ्राय झाली.
आता मी खाणार.
मित्रांनो जेवायला या. इकडे मस्तपैकी सावलीला बसलोय जेवायला. सुरमई फ्राय आहे, भात आहे, शिंपल्यांचं कालवण आहे, लिंबू वगैरे आहे, कांदा वगैरे आहे, मस्तपैकी कापलाय गोल. तर भारीच वाटेल जेवायला. बघूया आता कविताने कसं जेवण बनवलंय ते. तर भात तर एकच नंबर झालाय बघा मस्तपैकी. तिसऱ्याचं कालवण मस्तपैकी.
हम्म. आवडलं ते.
सुरमई
हम्म. सुरमई फ्रेश आहे एकदम.
परफेक्ट आहे. चला जेवण बघूया आता कविताने कसं बनवले.
एकदम.
हम्म, छान आहे. तिसऱ्याला टेस्ट अप्रतिम असते, भन्नाट असते. आणि कालवण तर भारीच लागतं. रस्सा जरी बनवलात ना तुम्ही शिंपल्याचा तरी तो खूपच भारी लागतो. त्याच्यात बटाटा वगैरे टाकलात ना तरी चालून जातं. एकच नंबर. ही सुरमई बघूया खाऊन. आणि एकदम मस्तपैकी बघा कुरकुरीत झाले, इजी तुटते, परफेक्ट मसाला परफेक्ट आहे, मीठ पण प्रॉपर लागलं आहे, जबरदस्त. हा फ्रेश आहे, एकच नंबर. आणि काय पाहिजे, जंगलात सुरमई खायला भेटते, शिंपल्याचा रस्सा खायला भेटतोय जंगलात बसून असा मस्तपैकी. हवा तर मरणाची आहे, भारी जामच. कांदा जामच मजा येईल जेवायला. तर आता जेवतो मस्तपैकी, एकच नंबर झाले सगळं, एक नंबर झाले. सुरमई तर भारीच झाली, कुरकुरीत एकदम. मित्रांनो जेवलो वगैरे मस्तपैकी, सगळं पॅकअप पण केलंय. आता जरा आराम केला आणि मस्तपैकी जरा आंघोळ करूया आल्यासारखं, कारण आता इकडे परत केव्हा येऊ माहीत नाही, आपल्याकडे पाणी नाही. आता डायरेक्ट पावसाळ्यात पेऊक भेटत. पोहता येतं की कविताला पोहता नाही येत आहे. बघ पोहून, उंच नाही, खोल नाही पाणी जास्त. बघ पुढे बुड बुडतेस काय
उंच आहे तिकडे, उंच आहे तिकडे.
काय कुठे नाही घाबरते, मरणाची घाबरते. जर पोहता येत नसेल ना तर खोल पाण्यात जायचंच नाही मुळात, कडेला पण जायचं नाही, कारण कधी पाय तुमचा खोल पाण्यात जातो ना ते समजणार पण नाही. आणि पोहता येत नसेल तर मग पाय लागत नसेल जमिनीला तर रिटर्न येता येत नाही. त्याच्यामुळे बरेच असे ॲक्सिडेंट होतात. त्याच्यामुळे पोहता येत नसेल तर पाण्यात उतरायचंच नाही. मेन कमी असेल ना एकदम पाणी माहीत असेल एखाद्याला तर उतरायचं.
तर चला मित्रांनो, तीन वाजलेत, कल्टी मारूया. एक नंबर कुकिंग झाली हा. प्लॅन भन्नाट होता ॲक्च्युली, अचानक ठरलेला प्लॅन होता कविताचा. तर कविता सकाळी बोलते काहीतरी घेऊन या, बाहेर जाऊया जेवण बनवायला. सो इकडे आलेलो मस्तपैकी, मजा आली पण. तर चला कल्टी मारूया, हा व्हिडिओ इथे एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.